आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आघाडीत जागांचा घोळ, ठाकरे पवार गटाने ताणल्यास काँग्रेस वेगळी चाल मांडणार. महाविकास आघाडीतील मित्रपक्षांमध्ये चार जागांवर वाद सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षांकडून कोंडी केली जात आहे. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी वारंवार होत असलेल्या बैठकांना काँग्रेस कंटाळली आहे. रोज रोज त्यांच्या चर्चा होत आहेत. अशातच ठाकरे पवार गटाने जास्त ताणाताणीची केल्यास जागांबाबत काँग्रेस वेगळी चूल मांडण्याची तयारी करत असल्याची खालती माहिती मिळाली आहे. महाविकास आघाडीत सांगली, भिवंडी, रामटेक आणि मुंबईतील दोन जागांवर शिवसेना ठाकरे गटाने आणि शरद पवार गटाने दावा केला जात आहे. या जागांबाबत दोन्ही गट आक्रमक आहेत. त्यामुळे काँग्रेस हतबल झाली असतानाच उद्धव ठाकरे यांनी सांगलीतील चंद्रहार पाटील यांचे नाव जाहीर केले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटील हेच उमेदवार असतील असे म्हटले आहे. त्यामुळे सांगलीतील जागा वाटपाचा तिढा वाटला आहे. या जागांचा तिढा सोडवण्यासाठी वारंवार बैठका होत जात आहेत. परंतु आता बैठकींना काँग्रेस कंटाळली. रोज रोज दळण दळत बसायचे, मग भाकरी कधी करणार, असा प्रश्न काँग्रेसकडून विचारण्यात आला आहे. सांगलीच्या जागेबाबत उद्धव ठाकरे हे घाई करणार दिसत नाहीत. उद्धव ठाकरे यांनी काल चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे काँग्रेसमधील अस्वस्थता पसरली असून काँग्रेसने देखील या जागेवर दावा केला आहे. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध ठाकरे गट आमनेसामने येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता काय होईल याकडे सर्वांचं लक्ष लागले व काँग्रेस आता मविआतून महाविकास आघाडीतून बाहेर पडेल का याकडे लक्ष लागले. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. चॅनलवर नवीन असता मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात.